श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. हे स्वामी राया, जळू दे माझे मी पण तुझ्या दर्शनाने उजळू दे हे जीवन. जळू दे माझे मी पण तुझ्या दर्शनाने उजळू दे हे जीवन. इतके होऊ दे तुझे चिंतन, नित्य घडू दे तुझेच चिंतन, नित्य होऊ दे तुझेच चिंतन, नित्य घडू दे घडू दे तुझेच दर्शन, सदैव राहू दे ओठांवरती तुझेच गुणगान. आम्हा देव्हाऱ्याची वाही तूच एक स्वामी नाथा, देव देव्हाऱ्याचा वाही तूच एक स्वामी नाथा. स्वामी भक्तो, आज स्वामी भक्तो, स्वामी महाराजांना जो भक्त मनोभावे शरण जातो तो जातो सगळं काही स्वामींवर सोपवतो, अशा भक्ताची साथ स्वामी महाराज कधीच सोडत नाही. अशा भक्तांचा पाठीशी स्वामी महाराज खंबीरपणे उभे राहतात आणि त्याचा हात हातात हात घेऊन सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि या वाक्याची प्रचिती आज लाखो करोडो भाविक घेत आहे. तुम्हालाही जर या वाक्याची प्रचिती आली असेल किंवा तुम्हाला सतत जाणवत असेल की स्वामी महाराज तुमच्या आजूबाजूला असतात, तुमच्या अवतीभोवती असतात, फिरत असतात, तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका ऐका कारण प्रत्येक स्वामी संदेश हा मोलाचा असतो. इथपर्यंत येऊन जाण्याचा तो एक सोपा मार्ग असतो. स्वामी संदेश ऐकायचे आणि तशा पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करायचा, निश्चितच आपला मार्ग सोपा होईल. आपली जी खडतर वाट आहे ती सुखाची होण्यासाठी स्वामी महाराज आपल्याला मदत करतात. तर असो, आजचा स्वामी संदेश ऐकण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ आवर्जून बघा. स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना सांगतात सांगत आहे, अरे खरं खरं आणि फक्त खरंच बोलणाऱ्या लोकांचं म्हणणं कडू असतं, पण ते कडू असलं तरीही अशी लोक कधीच कोणाला गोड बोलून फसवत नाही. म्हणून असे लोक आम्हाला प्र प्राणाहूनही प्रिय असतात. नाती ही कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाही. नाती तुटतात एक तिरस्काराने, दुर्लक्ष केल्याने आणि तिसऱ्याच तिसऱ्याच व्यक्तीने कान भरल्यामुळे. म्हणून तुझे म्हणून तुझे कान कधीही तुच्छ ठेवू नकोस. आणि म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, हा विचार सदैव आम्हा आम अंमलात आण. अरे इथेच कर कमवायचं आणि इथेच गमवायचं, इथेच गमवायचं आणि इथेच कमवायचं. म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी चालेल, पण कोणाचे मन दुखावू नको, कोणाच्या भावनांशी तू खेळू नको. माणूस माणुसकीचं मोल हे वैशापेक्षा खूप मोठं असतं. या जगात सर्वात जास्त त्रास एकाच गोष्टीमुळे होतो आणि तो गो ती गोष्ट म्हणजे बरेच लोक खऱ्या गोष्टी मनात ठेवतात आणि मनातल्या मनात बोलतात.
आणि खोटं मात्र या जगाला ओरडून ओरडून सांगतात, खोटं मात्र या जगाला ओरडून ओरडून सांगतात. खरं तर ख खरं बोलणारी व्यक्ती क्वचित सापडते, तरीही खरं बा बोलणारी व्यक्ती कुठेच फार काळ टिकतच नाही, ना नातेवाईकमध्ये, कामाच्या ठिकाणी, ना समाजात. कारण खरं बोलणारी व्यक्ती खोट्या लोकांना नेहमीच टोचत असते. म्हणून खरं बोलणारी व्यक्ती वारंवार एकटी पडते. पण तरीही तू सत्य सत्याचा मार्ग सोडू नको, खऱ्याची वाट कधीही सोडू नको. अरे, सत्याच्या मार्गावर आणि खरं बोलणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी कोणी उभं नसलं तरीही हा परमात्मा, हा ब्रह्मांड नायक सतत त्या व्यक्तीच्या सोबत असतो. परमेश्वर म्हणजेच सत्य, सत्य म्हणजेच परमे परमात्मा. जर तो तो व्यक्ती सत्य बोलत आहे तर त्याच्या पाठीशी परमात्मा उभा आहे. एकटेपणाला कधीही तू घाबरू नको, पण सत्याची वाट मात्र तू कधीही सोडू नकोस. तुझं हे जीवन सुंदर आहे. जीवन जगत असताना तक्रार करू नको की तुझ्याच वाट्याला हे दुःख का, किंवा प्रत्येक वेळी स्वतःला अंजारत गोंजारत बसू नको, रागानेही पडू नकोस. अरे, हीच वेळ असते स्वतःला सांगाय सांगायची की ठीक आहे, जे होत आहे त्याचा त्याचा मी स्वीकार करेल आणि अगदी विश्वासाने त्याला सामोरं जाईल. अशा प्रकारे स्वतःला दुःख देऊन बाहेर काढण्यापे काढण्यासाठी जो स्वतःची मदत स्वतः करतो, स्वतः प्रयत्न करतो, अशा व्यक्तीची मदत स्वतः स्वामी करतात. म्हणजे तुझी ही माऊली करते. हीच वेळ आहे तुझी तू तुझी तुला आमचा हात धर धरण्याची. जेव्हा तू आमच्या मार्गात येतो तेव्हा आम्ही तुला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेशमध्ये आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते की बऱ्याचदा आप आपण आप आपल्या से सेवेला लाग आपण सेवेला लागतो आणि लगेच परमेश्वराकडे आशा करतो की मी सेवा करतो ना, मग माझ्या वाटेला दुःख नको. हे चुकीचं आहे. आपल्या कर्मानुसार आपल्याला आपल्याला ही फळं भोगायचीच आहे, पण त्याची त तीव्रता कमी व्हावी असं वाटत असेल तर सतत नामस्मरण करणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.